श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत धनत्रयोदशीची थेट कथा, धनतेरस कथा इन मराठी. प्राचीन काळी एका राजाचे नाव हेमकुंदन होते. त्याला एक सुंदर, बुद्धिमान आणि तेजस्वी पुत्र झाला. त्या मुलाच्या जन्मावेळी राजाच्या राज्यातील प्रसिद्ध ज्योतिषी बोलावले गेले. त्यांनी मुलाचे कुंडली पाहून सांगितले, राजन, तुमचा पुत्र अत्यंत भाग्यवान आहे, परंतु त्याच्या विवाहाच्या चौथ्या दिवशी सर्पदंशाने त्याचा मृत्यू होईल. हे ऐकून राजा आणि राणी अतिशय दुःखी झाले. तरीही त्यांनी आपल्या मुलाचे संगोपन प्रेमाने केले. काळ लोटला आणि तो राजकुमार तरुण झाला. एके दिवशी त्याचे लग्न ठरले. लग्न मोठ्या थाटामाटात झाले, पण सर्वांना आठवत होते की लग्नाच्या चौथ्या दिवशी त्याचा मृत्यू ठरलेला आहे. राजकुमारी अत्यंत बुद्धिमान आणि धाडसी होती. लग्नानंतरच्या चौथ्या दिवशी तिने आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी एक योजना आखली. रात्रीच्या वेळी तिने आपल्या खोलीत सर्वत्र सोने, चांदीचे दागिने, नाणी आणि चमचमत्या वस्तू ठेवल्या. तिने असंख्य दिवे पेटवले, इतके की संपूर्ण खोली झगमगून गेली. राजकुमाराला झोप येऊ नये म्हणून ती त्याच्याशी बोलत राहिली, गाणी गात राहिली, कथा सांगत राहिली. मध्यरात्री सर्प आला, पण जेव्हा त्याने त्या खोलीत प्रवेश केला तेव्हा त्या तेजाने त्याचे डोळे दिपून गेले. राजकुमारीच्या मधुर गाण्याने तो मोहित झाला आणि सर्प दंश न करता परत निघून गेला. सकाळी जेव्हा यमदूत परत गेला तेव्हा देवांनी आनंदाने घोषणा केली की या सुयोग्य कन्येच्या बुद्धिमत्तेमुळे तिचा पती मृत्यूच्या पाशातून सुटला आहे. त्या दिवसापासून हा दिवस धनत्रयोदशी म्हणून ओळखला जाऊ लागला. या दिवशी लोक माता लक्ष्मी, कुबेर देव आणि धन्वंतरी देव यांची पूजा करून आरोग्य, संपत्ती आणि सुखाची प्रार्थना करतात. या दिवसाचा अर्थ असा आहे, बुद्धी, श्रद्धा आणि सत्कर्म यांच्या तेजाने मृत्यूसुद्धा पराभूत.